नमस्कार, Nayan Marathi recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे सर्वांची आवडता म्हणजे मसाले भात. अगदी आठवड्यातून एकदा ते दोनदा प्रत्येकाच्याच घरी होतो अशी आज आपण मसाला भाताची रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट आणि टेस्टी असा मसाले भात कसा बनवायचा हे आज आपण बघणार आहोत. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू, पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपीला सुरुवात करू.
आज आपण मसाले भात बनवतोय. तर मसाले भात बनवण्यासाठी मी इथं 2 वाट्या बासमती तांदूळ घेतला. तुम्ही वाटी बघू शकता, ह्या वाटीने मी 2 वाट्या बासमती तांदूळ घेतला. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, कोलम तांदूळ घेतला तरी चालेल. भात तुम्हाला मोकळा पाहिजे असेल तर कोलम किंवा मग बासमती तांदूळ घ्यायचा. त्यानंतर आपण साहित्य काय घेतलं हे बघू. तर त्यासाठी मी एक मध्यम आकाराचा बटाटा बारीक कापून घेतलाय, थोडीशी फ्लावर कट करून घेतली, एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलाय, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कापून घेतला, थोडेसे शेंगदाणे घेतलेत, थोडेसे काजूचे तुकडे घेतलेत, कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर आणि इथं आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट करून घेतली. त्यानंतर तमालपत्र घेतले 2 मिरे घेतले आणि एक विलायची घेतली. तर आपण यात मसाले ॲड केलेले नाही आहे. आपण जेव्हा मसाले भात फोडणीला टाकणार आहे त्यावेळेस आपण मसाले काय घेतले हे बघू. माझ्याकडे हिरवा वाटाणा नव्हता त्यामुळे मी नाही घेतला. तुम्हाला जर शक्य झालं तर हिरवा वाटाणा तुम्ही घालू शकता, गाजरही घालू शकता. तर आता आपण भात बनवतोय. तर त्यासाठी मी एक कुकर गरम करायला ठेवलाय, त्यात आपण तेल घालतोय. एक 5 ते 6 चमचे आपण तेल घालतोय. तेल आपलं छान गरम झालंय. त्यानंतर आपण यात घालतोय मोहरी. मोहरी तडतडली की त्यात आपण घालतोय जे खडे मसाले आपण घेतलेत ते यात घालून घेऊ. लवंगा, तमालपत्र, मिरे घेतलेत आपण, ते या फोडणीमध्ये टाकलेत. त्यानंतर आपण यात घालतोय जिरे. त्यानंतर कांदा घालायचा. कांदा छान परतून झालाय. एक 2 ते 3 मिनिटानंतर आपला कांदा परतून झालाय. त्यानंतर आपण यात घालतोय आपण जी खोबरं, आलं, लसूण पेस्ट घेतली ती यात घालतोय आणि ती तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायची. आलं लसूण आपलं छान परतून झालंय. त्यानंतर आपण यात घालतोय टोमॅटो, बटाटा आणि फ्लॉवर. मी एकत्रच धुवून घेतलंय सगळं.
त्यानंतर शेंगदाणे घालतोय. तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाणे घ्यायचे, नाही घेतले तरी चालतात. आपण काजूही घेतले ते यात घालून घेऊ. कढीपत्ता आणि कोथिंबीर. हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेतलंय फोडणीमध्ये. शेंगदाणे पाण्यामध्ये छान शिजले जातात, त्यामुळे भाजून घ्यायची काही गरज नाही. आपल्या भाज्या छान परतल्यात. त्यानंतर आपण यात घालतोय हिंग, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा हळद. त्यानंतर आपण यात घालतोय एक पोह्याचा मोठा चमचा बिर्याणी मसाला. त्यानंतर आपण अर्धा चमचा लाल तिखट घेतलाय आणि अर्धा चमचा जो आपला साठवणीचा मसाला आहे तो काळा मसाला घेतलाय. आणि हे सगळे मसाले आपण भाज्यांमध्ये एकत्र करून घेतोय. सर्व साहित्य आपलं एक 5 मिनिटानंतर छान परतून झालंय. त्यानंतर आपण यात घालतोय जे 2 वाट्या आपण तांदूळ घेतलेत ते यात घालतोय. हे आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. त्यानंतर तांदूळ छान फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर आपण यात घालतोय चवीनुसार मीठ. त्यानंतर आपण यात पाणी घालतोय. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजला होता त्याच वाटीने 2 वाट्या आपण तांदूळ घेतला होता, त्यासाठी आपण 4 वाट्या गरम पाणी घेतलंय आणि हे पाणी मी उकळून घेतलंय, म्हणजे मग आपला भात लवकर शिजला जातो. पाणी घातल्यानंतर गॅस मोठा करायचा आहे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. त्यानंतर आपण झाकण लावणार आहे. गरम पाणी घेतल्यामुळं आपल्या भाताला लवकर उकळी येते आणि लवकर शिजला जातो, त्यामुळे आपला वेळ वाचतो. अशा पद्धतीने आपल्या भाताला छान उकळी आली. त्यानंतर आपण गॅस मीडियम करायचा आणि कुकरला झाकण लावायचं आणि कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकता आपण कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेतल्या आणि एक 5 ते 7 मिनिटासाठी आपण कुकर थंड होऊ दिला आणि मग कुकरचं झाकण काढलंय.
भात छान मिक्स करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आपला मसाले भात खूप छान तयार झालाय. असाच गरमागरम भात आपण सर्व करायला घेऊ. अशा पद्धतीने आपला मोकळा सळसळीत असा मसाले भात तयार झालाय. तुम्ही रेसिपी नक्की करून बघा. खूप छान हा मसाले भात लागतो. तर माझी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केली. तुम्ही कोणत्या पद्धतीचा मसाले भात बनवता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या पद्धतीने एकदा मसाले भात करून बघा आणि तुमचा भात कसा झाला हे सांगायला विसरू नका.
रेसिपीत
दाखवल्याप्रमाणे परफेक्ट प्रमाण जर तुम्ही वापरलं तर आपला मसाले भात अगदी मोकळा सळसळीत आणि खायलाही खूप टेस्टी लागतो. तर रेसिपी नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.